समीर आणि मकरंदमध्ये झालेत वाद, सीमा अडकली जाळ्यात, सत्य येणार समोर. स्टार प्रवाह वाहिनीवरील आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेने खूप कमी वेळातच प्रेक्षकांचं मन जिंकलं. मालिकेतील ट्विस्ट आणि कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये समीर आणि मकरंदमध्ये वाद सुरू झाले आहेत. या वादामधूनच मकरंदने आता सत्य समीरच्या समोर उभं केलं आहे. त्यामुळे सीमाला धक्का बसला आहे. मकरंद समीरसमोर सीमाचं सत्य आणेल का? सत्य समोर आल्यावर शुभा सीमाला माफ करेल का? हे बघण्यासाठी आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.